आमचे प्रेरणास्थान माननीय आयुषी सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा गुणवत्तेसह शाळेचा दर्जा उंचवण्यासाठी जिल्ह्यातील गटशिक्षण अधिकारी, केंद्रप्रमुख व शिक्षक यांचा अभ्यास दौरा आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा wabalewadi, जिल्हा पुणे येथे दिनांक 20 जून 2024ला आयोजित करण्यात आला होता. मित्रांनो, आता आपण श्री वारे गुरुजी यांनी पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा wabalewadi या शाळेला आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त करून दिला, त्या शाळेची आपण आता संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघूया. मित्रांनो, आम्ही जेव्हा प्रथम या शाळेमध्ये प्रवेश केला तेव्हा या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर बाजूलाच एक चप्पल किंवा बुटं ठेवण्यासाठी खूप सुंदर असं या ठिकाणी चप्पलचं स्टँड या ठिकाणी बनवलेलं आहे आणि इथे सर्व विद्यार्थी, सर्व पालक, शिक्षक इथे आपले बुटं किंवा चप्पल बघा या ठिकाणी पद्धतशीर रांगेमध्ये ठेवतात. त्यानंतर मित्रांनो, समोर गेल्यानंतर बघा विद्यार्थी या ठिकाणी साफसफाई करताना आम्हाला दिसल्या. त्यानंतर आम्ही थोडं समोर गेल्यानंतर सुंदर पारदर्शक काचेचा एक आम्हाला वर्ग दिसला. असे या ठिकाणी 8 वर्गखोल्या तयार करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो बघा हे सुंदर परिसर आणि ग्राउंड बघा या ठिकाणचं जे आहे हिरवगार लॉन आहे. जणू काय आपल्याला असं वाटत आहे की एखाद्या आपण रिसॉर्टमध्ये प्रवेश केलेला आहे. बघा या ठिकाणी 4-8 वर्ग खोल्या या ठिकाणी अशा प्रकारच्या काचेच्या तयार केलेल्या आहेत. या वर्ग खोल्यांमध्ये लाईटची व्यवस्था नाही, तसेच फॅनची व्यवस्था सुद्धा नाही. हे झिरो एनर्जी असलेल्या वर्गखोल्या आहेत. यांना जणू काही निसर्गाच्या सानिध्यातच आपण अध्यापन करीत आहोत असे त्यांना वाटते. त्यानंतर बघा मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील शिक्षक या ठिकाणी येत आहेत आणि सर्व माहिती या ठिकाणी ते आता घेणार आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील जवळपास 150 शिक्षक या ठिकाणी आलेले होते.
आणि बघा एकदा वर्गखोल्या ह्या सुंदर अशा आपल्याला 5 स्टार हॉटेलमध्ये जशा या ठिकाणी रूम्स असतात त्यासारखं या ठिकाणी आम्हाला वाटलं. बघा एक मोठी इमारतसुद्धा या ठिकाणी आहे. बघा या ठिकाणी आमचे शिक्षकसुद्धा आधीच पोहोचलेले होते आणि त्यांनीसुद्धा या ठिकाणी संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थी बघा या ठिकाणी साफसफाईचे काम करत आहेत. मित्रांनो, आता आपण बघत आहोत गडचिरोली जिल्ह्यातील जे शिक्षक मुख्याध्यापक केंद्रप्रमुख BO या ठिकाणी आलेले आहेत, ते आता माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी एकत्रित बसलेले आहेत. बघा त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह, आनंद की आपल्याला कधी कधी या शाळेची पूर्ण माहिती मिळेल. आणि बघा त्यांच्या चेहऱ्यावर किती हास्य आहे आणि आपण जणू या ठिकाणी एखाद्या मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्येच आल्यासारखं सर्वांना जाणवत होतं. बघा मित्रांनो, किती उत्साह या शिक्षकांमध्ये. मित्रांनो, येथील ग्रामस्थ श्री सतीश वाबळे यांनी आम्हा सर्वांना जवळपास 1.5 तास wabalewadi 2012ला कशी होती आणि श्री वारे सरांनी इथे रुजू झाल्यानंतर ते कशाप्रकारे विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढवून आणि विद्यार्थ्यांमध्ये संस्कार निर्माण करून कशाप्रकारे लोकसहभाग वाढवला याची संपूर्ण माहिती या ठिकाणी त्यांनी दिली. त्यानंतर मित्रांनो, आम्ही एका वर्गात गेलो तर एक शिक्षिका खूप छान असं कृतीयुक्त कविता विद्यार्थ्यांकडून करून घेत होती आणि खूप सुंदर विद्यार्थी या ठिकाणी कृतीयुक्त कविता गायन करत होते.
तलाव. साबू बिबू नको, साबू बिबू नको, कोडाची खैल लगा.
मित्रांनो, मग आपण एका वर्गात गेलो, त्या ठिकाणी बघा शांतपणे विद्यार्थी अध्ययन करत होते आणि एक शिक्षक अध्यापन करत होते. या पारदर्शक वर्गामध्ये बघा मित्रांनो, चारही बाजूनं येण्या जाण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच या ठिकाणी बघा मित्रांनो, शिक्षकाला बसण्यासाठी खुर्ची नाही आणि टेबल पण नाही.
यानंतर बघा मित्रांनो, मुले जे टिफिन आणतात, वॉटर बॅग आणतात, ते ठेवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी सुसज्ज असं चांगलं स्टँड तयार केलेलं आहे. मित्रांनो, त्यानंतर आम्ही स्वच्छतागृहाकडे गेलो तर बघा या ठिकाणी एक सुंदर चित्र काढलेलं आहे, आकर्षक चित्र या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यानंतर आम्ही थोडं आतमध्ये गेलो तर तिथे सुद्धा या स्वच्छतागृहामध्ये स्वच्छता दिसली. खूप सुंदर या ठिकाणी हे स्वच्छतागृह आहे. बघा मित्रांनो, शाळा निर्मिती करण्यासाठी CSR fund कुणी दिला याची माहिती या भिंतीवर लिहिलेली होती. त्यानंतर मित्रांनो, मी वरच्या मजल्यावर जात असताना बघा या ठिकाणी व्यायामाचे प्रकार असलेले चित्रसुद्धा इथे काढलेले मला दिसले. त्यानंतर आम्ही एका वर्गात गेलो, तिथे बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी डेस्क आणि बेंचची व्यवस्था या ठिकाणी केलेली नाही आहे. विद्यार्थी खाली बसूनच अध्ययनाचं काम करीत असतात. इथे बघा मित्रांनो, एक मला चित्र दिसले, मल्टिपल इंटेलिजन्सीचं या ठिकाणी चित्र आहे. त्यानंतर मित्रांनो, एक या ठिकाणी स्टँड दिसला, तो म्हणजे वृत्तपत्र ठेवण्याचे स्टँड मला दिसले. त्यामध्ये बघा इंग्रजी वृत्तपत्र आणि मराठी वृत्तपत्र या ठिकाणी ठेवलेले होते. विद्यार्थी इथे रोज या इंग्रजी आणि मराठी वृत्तपत्राचे वाचन करतात. मित्रांनो, मी सर्वात वरच्या मजल्यावर हे दृश्य घेतलेले आहे. बघा मित्रांनो, किती निसर्गरम्य हिरवगार हे दृश्य आहे. असं वाटते की एक रिसोर्ट तयार केलेला आहे, परंतु मित्रांनो हे रिसोर्ट नसून श्री वारे गुरुजी यांनी तयार केलेलं एक विद्या मंदिर आहे. मित्रांनो, आपण सुट्टी असली की आपण एखाद्या निसर्गरम्य किंवा समुद्र किनारी जातो किंवा एखाद्या मंदिरात जातो, परंतु एकदा तरी आपण वारे गुरुजींनी तयार केलेलं हे विद्या मंदिर आहे याचं आपण एकदा तरी दर्शन घ्यावं असं मला वाटते. मित्रांनो, आपण आता हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो म्हणजे अंगणवाडी. 2012मध्ये श्री वारे गुरुजी या ठिकाणी रुजू झाल्यानंतर प्रथम त्यांनी एक काम केलं, ते म्हणजे शाळेला अंगणवाडी जोडली आणि या अंगणवाडीमध्ये गुणवत्ता आणि संस्कार देण्याचं काम त्यांनी आधी केलं आणि तेव्हाच पुढील वर्गातील शिक्षणाचा दर्जा हा वाढला आणि यामुळे लोकसहभागसुद्धा वाढला. यानंतर मित्रांनो, आम्ही गेलो स्वयंपाकगृहामध्ये. त्यात बघा या स्वयंपाकगृहामध्ये किती स्वच्छता आणि नीटनेटकेपणा दिसला.
आमच्यासोबत आलेले काही अधिकारी त्यांनीसुद्धा संपूर्ण माहिती या स्वयंपाकघरातील येथील या मदतनीसकडून घेतली. त्यानंतर मित्रांनो, आमच्यासोबत आलेले अधिकारी यांनी येथील एक वृद्ध आहे की ते नेहमी या ठिकाणी दिवसभर असतात आणि पूर्ण साफसफाईचे काम त्यांच्या देखरेखीखाली होत असते, याची संपूर्ण माहिती आमच्या अधिकाऱ्यांनी घेतली. त्यानंतर मित्रांनो, एका वर्गामध्ये आमच्यासोबत आलेल्या काही शिक्षिका आहेत, त्यांनीसुद्धा विद्यार्थी कशा प्रकारे लेखन व अभ्यास करतात याची माहिती त्यांनी जाणून घेतली. त्यानंतर मित्रांनो बघा, या ठिकाणी वॉल कंपाऊंडसुद्धा काचेची बनवलेली आहे. संपूर्ण वर्गाच्या किंवा परिसरातील भोवताल बघा, पूर्ण काचेचीच वॉल कंपाऊंड तयार केलेली आहे. मित्रांनो, येथील वर्ग तर काचेचे आहेतच, परंतु वॉल कंपाऊंडसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात की सुंदर असं काचेचे या ठिकाणी वॉल कंपाऊंड बनवलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा wabalewadi येथील संपूर्ण माहिती बघितलेली आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास आपण माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या या GM education network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.